नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका मिनी ब्लॉगमध्ये. आणि दुपारच्या वेळी मी बसून वाती करून ठेवल्या आणि आज खूप दिवसाची मला माती आणायची होती. ही पाठीमागून गाय चरते तिकडं, तिथून माती आणायची होती. तर मग मी आवरून सावरून गेली माती आणायला आणि झाडं लावायची होती खूप दिवसाची. तर ते झाडांना दोन याच्यामध्ये बरण्यामध्ये लावून दिलं माती आणून तिकडून. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे रोपून जाईन म्हटलं. तर खूप छान काळी माती होती आणि रोपे पण एकदम छोटे छोटे आहे. हे किती दिवसाचं चाललं होतं की माती आणून लावून देऊ, माती आणून लावून देऊ, तर आज सावड भेटली आणि फुलं आले की देवाला व्हायला बरे असते रोजच्या रोज, म्हणून मग मी झाडे लावून दिले. आणि सेपरेट लावल्यावरती खूप मोठी होतील आणि त्याला फुलं येतील. आणि असाच गेला माझा दिवस झाडं लावण्यामध्ये याच्यामध्ये. तर माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि काही कशी व्हिडिओ बनवायची काय काही कमेंट करून सांगा. Please subscribe my channel. आणि तुम्ही पण खुश राहा आणि मी पण खुश राहा. धन्यवाद.